महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 64व्या वर्धापन दिनानिमित्त आज सकाळी 8 वाजे गोंदियाच्या कारंजा येथील पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावर राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण पार पडला असून पोलीस पथकाच्या वतीने देण्यात येणारी मानवंदना पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी स्वीकारली. या मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमात जिल्हाधिकारी प्रजित नायर, जिल्हा पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे यांच्यासह जिल्ह्यातील अधिकारी, कर्मचारी, स्वातंत्र्य सेनानी उपस्थित असून पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
इथे उपस्थित सर्व सन्मान्य स्वतंत्र संग्राम सैनिक, लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, सर्व अधिकारी, कर्मचारी, पत्रकार वृंद, विद्यार्थी, जिल्ह्यातील सर्व नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या निमित्ताने मी हार्दिक शुभेच्छा देतो. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी ज्यांनी आपले बलिदान दिले त्यांना स्मरण करून मी वंदन करतो आणि आपल्याला एक प्रगतशील महाराष्ट्र राज्य निर्माण करायचं या दृष्टिकोनातून सर्व जनतेला आणि सर्व अधिकारी यांना कडून मी अपेक्षा करतो की आपण विकसित महाराष्ट्र निर्माण करण्याकरता सगळ्यांनी एकत्रित होऊन या महाराष्ट्राच्या विकासाकरता हातभार लावावा. पुन्हा एकदा मी महाराष्ट्र दिन आणि कामगार दिवसाच्या सर्व जिल्हावासियांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.